नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात येणार या ठिकाणी तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येणार तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये काय फेब्रुवारी महिन्यात आता सोयाबीनच्या बाजारभावात येणार या ठिकाणी तेजी. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी तेजी. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की फेब्रुवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी येणार तेजी. बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 10 ते 10.5 डॉलरच्या दरम्यान. लक्षात घ्या की फेब्रुवारी महिन्यात आपल्याला सोयाबीनची बाजारभाव पातळी याच दरम्यान दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात चांगली तेजी येईल याची शक्यता जरी नसली तरी आवक जी कमी होत जाणार यामुळे फेब्रुवारी महिन्यात काही प्रमाणात सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊ शकते. जो सोयाबीनचा भाव सध्या 3800 ते 4100च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये आपल्याला 50 ते 100 रुपयाची सुधारणा फेब्रुवारी महिन्यात होताना दिसू शकते व या सुधारणेमुळे सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात 3900 ते 4200 दरम्यान राहू शकतो. या गोष्टीचा सर्वात महत्त्वाचा उलगडा हाच की आपल्याला म्हणावी तशी तेजी फेब्रुवारी महिन्यात दिसणार नाही, फार फार तर 50 ते 100ची तेजी आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला आहे, हमीभावावर सोयाबीन विक्री होत असेल तर विक्री करून टाका, अन्यथा सध्या सोयाबीन विक्री करून ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास होऊ शकतो.
भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.